स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 8 चुका करताना चुकूनही या चुका करू नका. जर तुम्ही 8 चुका करताना या 8 चुका देखील केल्या तर तुम्ही गरिबी व्हाल. हिंदू धर्मातील वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील खूप खास मानले जाते. म्हणूनच स्वयंपाकघरासाठी नेहमी वास्तूनुसारच काम केले पाहिजे. ज्या घरामध्ये वास्तूचे नियम पाळले जात नाही त्या घरात नेहमीच समस्यांना तोंड द्यावे लागते. वास्तुशास्त्रात स्वयंपाकघराशी संबंधित अनेक नियम सांगितले आहेत. यापैकी एक नियम पीठ मळण्याशी देखील संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण घरात पीठ मळताना काही गोष्टीची काळजी घेतली नाही तर आपल्या घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि आपल्याला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. अशा घरात नेहमीच गरिबी असते. त्या घरातील लोकांनी कितीही कष्ट केले तरी पैसा कधीच घरात राहत नाही. शेवटी तो कोण आहे या चुका आम्हाला कळवा. पण त्याआधी जर तुम्हाला ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करून बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चय करा. पहिला क्रमांक, आटा मळताना लक्षात ठेवा, आटा मळल्यानंतर कधीही आटा असाच सोडू नका. जेव्हा आटा मळला जाईल तेव्हा त्यावर बोटाचे ठसे नक्कीच काढा, कारण जेव्हा लक्ष्मी म्हणजे घरातील मुलगी किंवा सुनेची बोटे ठसे आट्यावर पडतात तेव्हा घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर आटा पिंडीच्या बरोबरचा मानला जातो आणि त्यामुळे तुमच्या घरात पितृदोष निर्माण होतो, ज्यामुळे तुमच्या घरात नेहमीच समस्या निर्माण होतात. म्हणून जर आटा मळला असेल तर त्यावर बोटाचे ठसे काढा. मळल्यानंतर त्यावर बोटाच्या खुणा करा. आपल्या पूर्वजांनी म्हटले होते की जर कोणत्याही पिठाचे पीठ तसेच ठेवले तर त्यापासून बनवलेल्या रोट्या खाणे पाप आहे. हे टाळण्यासाठी पीठ मळल्यानंतर महिला आपल्या बोटाचे त्यावर खुणा करतात, जेणेकरून पिठाच्या गोळ्या आपण खात असलेल्या रोट्यासाठी योग्य होईल. याशिवाय बाठी, बाफला किंवा बालुशाहीसारख्या गोल पदार्थावर बाठीच्या खुणा करून छिद्र केले जातात, जेणेकरून ते पिंडदानासाठी वापरल्या जाणाऱ्या पिठाच्या गोळ्यासारखे दिसू नये आणि आपण पाप टाळू शकतो. दुसरे म्हणजे बहुतेक लोक पीठ मळल्यानंतर लगेचच रोट्या बनवायला सुरुवात करतात, पण हे योग्य पद्धत नाही. पीठ मळल्यानंतर ते 15 मिनिटं कशाने तर झाकून ठेवावे. त्यानंतर आपण रोट्या बनवायला सुरुवात करावी. यामुळे रोट्या फुगल्या आणि मऊ होतात. तिसरा क्रमांक, आंघोळ केल्यानंतर पीठ नेहमी मळून घ्यावे, कारण ते देवाला अर्पण करण्याचे योग्य आहे. पीठ मळताना तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी वापर वापरा, कारण तांब्याच्या भांड्यात वास येणारे पीठ आरोग्यासाठी चांगले मानले जाते. त्यापासून बनवलेल्या पोळ्या देवाला अर्पण केल्या जातात. ज्या स्वयंपाकघरातील तांब्याचे भांडे पाण्यासाठी वापरले जाते त्या घरात सकारात्मक ऊर्जा असते आणि ते घर आशीर्वादित असते. क्रमांक 4, कधीही जास्त पीठ मळू नका. तुम्हाला अनावश्यक तेवढे पीठ मळून घ्या. गरजेपेक्षा जास्त पीठ मळून ते उरते आणि लोक ते पुन्हा वापरण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवतात. असे केल्याने पीठ पोटासारखेच मानले जाते आणि ते घरात पितृदोष देखील आणतात, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद होतात. याशिवाय बरेच वेळ मळलेल्या पिठापासून बनलेल्या रोट्या देखील बनवल्या जातात. खाण्यापिण्याचा आरोग्यावर परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार फ्रीजमध्ये ठेवलेले पीठ घराच्या समृद्धीला बाधा आणते. पाचवा क्रमांक, पीठ मळल्यानंतर कधीही उघडे ठेवू नका. असे केल्याने माशां, डास किंवा इतर कीटक येऊन ते खातात. यामुळे त्यात अनेक प्रकारचे जंतू प्रवेश करतात आणि जर कोणी या पिठापासून बनवलेल्या रोट्या खाल्ल्या तर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य आजारी पडू शकतो. सहावा क्रमांक, पीठ मळल्यानंतर उरलेले पाणी कधीही नाल्यात वाया घालवू नका. यामुळे तुम्हाला दोषी ठरवता येईल आणि तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. म्हणून पीठ मळल्यानंतर उरलेले पाणी कधीही नाल्यात वाया घालवू नका. उरलेले पाणी तुम्ही कोणत्याही झाडाच्या मुळात ओतू शकता. असे केल्याने आनंदी, समृद्धी आणि वाढ तुमचे पाय चुंबक घेतले असो. पृथ्वीवर खूप कमी पाणी आहे, म्हणून आपण कधीही पाणी वापरू नये. सातवा क्रमांक, मळलेले पीठ जास्त वेळ ठेवू नका. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. जर कोणत्याही कारणास्तव पीठ जास्त काळ ठेवावे लागले तर ते झाकून ठेवा. आठवा, पीठ मळताना नेहमी लक्षात ठेवा की पीठ एका हाताने मळू नये. असे करणे अशुभ मानले जाते. पीठ मळताना आपण दोन्ही हाताचा वापर केला पाहिजे, म्हणजे पीठ दोन्ही हातांनी मळले पाहिजे. असे करणे शुभ मानले जाते. जर तुम्ही हे सर्व नियम योग्यरित्या पाळले तर देव तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला त्याचे फळ नक्कीच देईल. आणि कदाचित तुम्हाला बक्षीस देण्यापूर्वी देव तुम्हाला एक शुभ संकेत देतील. कोणास ठाऊक तुम्हाला साध्य हे संकेत मिळत असतील. कारण जेव्हा कोणत्याही व्यक्तीचे नशीब बदलणार असते तेव्हा देव स्वतः आपल्याला असे काही संकेत देतो जे आपले नशीब अबाधित ठेवण्याची मदत करतात. आपल्या जीवनाबद्दल माहिती मिळते. पण बऱ्याचदा काही लोकांना या लक्षणाची माहिती नसते, ज्यामुळे ते संकेताची पूर्ण फायदा घेऊ शकत नाहीत आणि त्याच वेळी ते अशा काही चुका देखील करतात ज्यामुळे त्यांना त्यांच्या उपासनेचे फळ मिळत नाही.
कदाचित तुम्हीही बऱ्याच लोकांकडून हे ऐकले असेल की मी खूप पूजा करतो, पण त्यानंतरही मला त्याचे काही फायदा होत नाही. हे असे घडते कारण बऱ्याच वेळा त्यांना देवाने दिलेले संकेत समजत नाहीत आणि काही चुका करून ते त्याला रागवतात. म्हणून घराच्या मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. आता अशी कोणती चूक आहे जी तुम्ही अजिबात करू नये? नंबर 1. मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही पाहिले असेल की तुम्हाला अचानक आनंदी राहावेसे वाटते आणि तुमच्या आतून आनंद येतो असे अनेकांना तुम्हाला अनेक वेळा सांगितले असेल. जर तुम्हाला आज खूप आनंदी दिसत आहे असे अनेकदा सांगितले असेल तर तुम्ही समजून घ्याल की पाहिजे की याचा अर्थ देव तुम्हाला काही चांगले संकेत देत आहे. अशा प्रकारे तुम्हाला यावेळी आनंदी असल्यासारखे वाटते. अशा प्रकारे देव लवकरच तुमच्या आयुष्यात खूप आनंद आणणार आहे. तुम्हाला लवकरच आनंदाचा अनुभव येणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलेले सर्व दुःख लवकरच संपतील. अशा वेळी तुमचे मन प्रफुल्लित होईल. दुसरे म्हणजे गाय माता तुमच्या घरी दररोज येते किंवा गाय माता तुम्हाला अन्न मागते तर ते खूप शुभ लक्षणे आहे. जर तुमच्या घरात प्राणी आणि पक्षी घरटे बनवत असतील तर ते देखील एक अतिशय शुभ लक्षण मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांना किलबिलाट दिवसानुदिवस वाढत असेल तर तो देखील एक शुभ संकेत आहे, ज्याचा थेट अर्थ असा आहे की लवकरच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदल दिसतात. तिसरा क्रमांक, घरात लहान मुलांची उपस्थिती. असे म्हटले जाते की देव लहान मुलांमध्ये राहतो. जर लहान मुले किंवा अभरकीय तुम्हाला पाहून अचानक हसले किंवा तुम्हाला काही तर सकारात्मक बोलली तर ते तुमच्या आयुष्यात काही चांगला बदल घडणार असल्याचे लक्षण आहे. क्रमांक 4, स्वप्नात मंत्र ऐकणे. जर तुम्हाला स्वप्नात राम राम असे मंत्र ऐकू आले तर ते खूप चांगले मानले जाते. जर तुम्ही ओम मंत्राचा सूर ऐकला तर ते देखील एक सकारात्मक गोष्ट आहे. स्वप्नात मंत्र किंवा घंटीचा आवाज ऐकून हे खूप शुभ लक्षणे मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, भांडे, बासरी, हत्ती, मुंगूस, सरडा, तार, साप, गुलाब इत्यादी दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. क्रमांक 5, कर्जबाजारी असणे. बऱ्याच वेळा तुम्ही कर्जबाजारी असल्याचे पाहिले असेल तर तुम्ही दलदलीत जात असाल, पण अचानक तुम्हाला कर्जातून मुक्ती होण्याचा मार्ग सापडला तर हे देखील देवाकडून एक चांगली संकेत आहे. तुमचे जीवन बदलणार आहे. आणि जर कोणत्याही पैशाचा व्यवहारात कोणतेही निर्णय तुमच्या बाजूने आला तर याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. पैशाची वेगवेगळी स्रोत निर्माण होतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातील खूप उंच उंची गाठाल. तुमच्या आयुष्यातील येणारे सर्व गोष्टी तुमच्या घरात तांदूळ घेऊन येतील हे देखील यातून दिसून येते. सहावा क्रमांक, शरीराचे अवयव मुरगळणे. पुरुषांमध्ये डोळे मिचकवणे खूप शुभ मानले जाते, मग ते उजवे डावे असो किंवा उजवे हात. ते सूचित करते की तुमची शक्ती वाढणार आहे. या उलट जर पहिल्या महिलांमध्ये डाव्या डोळ्याला फडफड होत असेल तर ते एक चांगले लक्षण आहे. महिलांमध्ये डावा डोळ्याला मुरगळणे हे एक चांगले लक्षण मानले जाते. क्रमांक 7, शंखाचा आवाज ऐकणे. जर तुम्हाला सकाळी शंखाचा आवाज ऐकू आला तर ते खूप शुभ लक्षणे मानले जाते. सकाळी शंखाचा आवाज ऐकणे म्हणजे तुमचे नशीब लवकरच उघडणार आहे आणि यश तुमचे पाय चुंबून घेईल. क्रमांक 8, झाडू पाहणे. झाडूला मा लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल, तुम्हाला वाटते एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करत आहेत आणि तुमच्या घरातील समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे. आठवा, हाताला खांज सुटणे. जर एखाद्या महिलेने डाव्या हाताला आणि पुरुषांच्या उजव्या हाताला अचानक खांज येऊ लागली तर ते देखील एक शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अमर्यादित संपत्ती मिळणार आहे. नववा क्रमांक म्हणजे काळ्या मुंग्या गटात दिसणे. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारावर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्या गटात दिसल्या तर हे स्पष्ट संकेत आहे की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. मित्रांनो, ही माहिती
आवडत लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धेने वास्तुशास्त्रातील उपाय वापरून पहा. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचे औषध बनवत नाहीत.